Maratha योद्धा Manoj Jarange पाटील यांच्या पदयात्रेचे बीडमध्ये आगमन झाले असून या पदयात्रेमुळे संभाजीनगर ते बीड नॅशनल हायवे हा जवळपास 2 तास ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. बीड शहरातून ही पदयात्रा गेवराईच्या दिशेने रवाना झाली असून लवकरच गेवराई शहरात Manoj Jarange पाटील यांचे आगमन होणार आहे. तसेच या पदयात्रेबाबत Maratha बांधवांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोटे यांनी, पाहुयात.
मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. आज 20 जानेवारी Manoj Jarange पाटील गेवराईतून Mumbai मध्ये जाण्याची तयारीत आहे. तर आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण पाहिजे. हक्काचं आरक्षण आमच्या बापाचं आहे, ते कोणाचं पण नाही आहे. अनेक लोक आडवे लागतात. ते म्हणाले आरक्षण OBC मधून घ्या, कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आम्ही घेणार म्हणजे घेणार.
नाव सांगून अगोदर, माझे नाव धनाजी वसंतराव पाटील जाधव, राहणार मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी माझ्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात मनोज पाटील जरांगे साहेबांचा पाठपुरावा करून आम्ही त्यांच्यासोबत Mumbai ला निघालो.
काय काय साहित्य सोबत घेतलंय आणि सरकारकडे काही काही मागणी आहे का तुमची की तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता भासल्यास सरकारने मदत करावी?
सरकारकडे फक्त दोन मागण्या आहेत, एक आणि आरक्षण आणि एक बाथरूमची व्यवस्था सरकारने करावी. बाकी सगळी व्यवस्था चटणी मिठासहित माझ्याकडे आहे. मला पुरून दुसऱ्या 2-3 सहकार्या पूर्ण इतकी मी सामग्री माझ्यासोबत आणलेली आहे.
काय नेमकी सरकारकडे बाथरूमची मागणी म्हणजे काय, आंघोळीसाठी पाहिजे का कशासाठी पाहिजे?
संडाससाठी व्यवस्था पाहिजे, फक्त हागण्यासाठी व्यवस्था झाली तर बस.
काय नाव म्हटले आपलं?
हा?
नाव काय आपलं?
धनाजी वसंतराव पाटील जाधव.
जी मागणी आहे, यापुढची भूमिका काय असेल तरुणींची?
माझी मागणी एवढीच आहे की मी इयत्ता 12वी सायन्समध्ये शिकते. मी आता नीटची तयारी करते. आज आपण बघत आहोत की कित्येक मुली, किती विद्यार्थी आज नीटचे, आपले Maratha समाजाचे विद्यार्थी नीटचा अभ्यास करत आहे. नीटला 600+ कडून सुद्धा ओपन कास्टवाल्यांना आपल्याला नीटला नंबर लागत नाही किंवा MBBSला नंबर लागत नाही. एका मार्काची किंमत त्यांनाच कळते ज्यांनी ती मेहनत केलेली असते. आज हा समाज हा पेटून उठलाय. आज हा समाज स्वतःच्या हक्कासाठी लढतोय तो फक्त. आणि आमचं एवढंच मागणं आहे की दादांच्या जर केसाला जरी धक्का लागला तर आज हा महाराष्ट्र आम्ही पेटून ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी विनंती.
धन्यवाद.
सराटे आंतरवाली येथून विराट मोर्चा घेऊन Mumbai कडे निघाले आले आणि हा मोर्चा सरकारला परवडणारा नाही. आज गेवराईमधून 100 JCB 5 ton फुलाची उधळण करून जरांगे पाटील यांचं गेवराईत स्वागत जंगी होणार आहे व Mumbai च्या दिशेने निघणार आहे.
किती लोक साधारणतः बीड जिल्ह्यातून Mumbai कडे रवाना होईल, काय सांगता येईल याबाबत?
कमीत कमी 10 लाख लोक हे Mumbai कडे गेवराई तालुक्यातून निघणार आहेत आणि पुढे त्यांची वाटचाल Mumbai कडे जाणार आहे.
धन्यवाद.
जाणार आहोत आम्ही वळून येऊन आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची प्रमुख?
सरसकट Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही प्रमुख मागणी Manoj Jarange पाटलांची. त्याच मागणीसाठी आम्ही सगळेजण Mumbai ला जाणार आहोत.
साधारणतः किती लोक Mumbai ला जातील बीड जिल्ह्यातून?
साधारण ते बीड जिल्ह्यातून एक 7 ते 8 लाख लोक जातील.
3 कोटी लोकांच्या संख्येने Maratha समाज निघतोय. आता जीवाशी पेटलेला आहे. सरासर आम्हाला आरक्षण हे शासनाने आम्हाला द्यायलाच पाहिजे, ही आमची कळकळीची मागणी आहे त्यांना.
काय
आम्ही जेवढं शांततेत आहेत तेवढं शांतता आहेत, नंतर काय होईल तर सांगता येत नाही.
धन्यवाद.
भूमिका असेल की जरांगे पाटील ज्या प्रचंड ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहण्याची पूर्ण मराठ्यांनी तयारी केलेली आहे. रस्त्यामध्ये जागोजागी आपापल्या परीनं Maratha समाज सहकार्य करीत आहे आणि अशाच परीने हा लढा चालू ठेवण्याची प्रत्येक मराठ्याची तयारी आहे जरांगे पाटलासोबत उभा राहण्याची.
काय सरकार नकारात्मक भूमिका घेत आहे का? नेमके सरकारने आतापर्यंत जेवढे मोर्चे झाले तर आरक्षणाच्या संदर्भात हा प्रश्न भिजत ठेवलेला आहे. Maratha आंदोलक म्हणून काय सांगा?
तमाम Maratha आतापर्यंत शांततेनं आंदोलन करत आहे आणि सरकारचा जरांगे पाटील यांनी सांगितलेल्या भूमिका पूर्ण जनता पार पाडत आहे. संयमाने आणि शांततेने मोर्चा करा असं जरांगे पाटील सांगत आहेत, पण संयम किती वेळ Maratha समाज राखतोय आणि जरांगे पाटील किती दिवस संयम राखा हा आव्हान करते हे पाहण्याची लोकांची.
ठीक आहे, धन्यवाद.